I love him make
Thane शहरात स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला दरवर्षीप्रमाणे मध्यरात्री बारा वाजता झालेला ध्वजारोहण सोहळा यंदा काहीसा वेगळाच ठरला. धर्मवीर आनंद दिघे यांनी सुरू केलेली मध्यरात्रीच्या ठोक्याला ध्वजारोहण करण्याची परंपरा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडली. पण यावर्षीचा जल्लोष केवळ स्वातंत्र्य दिनापुरती मर्यादित नव्हता, कारण लगेच दुसऱ्याच दिवशी होती दहीहंडी आणि त्यात भर घालायला आली एक भन्नाट सरप्राईज एंट्री थेट स्पेनमधून. ठाण्याच्या संस्कृती युवा प्रतिष्ठान आयोजित दहीहंडी महोत्सवासाठी यंदा आले तब्बल एकशे अकरा स्पॅनिश गोविंदा. कॅसलर्स म्हणून जगप्रसिद्ध असलेल्या या पथकानं ध्वजारोहण सोहळ्यात उपस्थित राहून सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं. राष्ट्रगीताच्या सुरातच या विदेशी पाहुण्यांनी उंच मानवी मनोरा रचून तिरंग्याला अनोखी सलामीच दिली. सोहळ्यानंतर जे घडलं त्याची सध्या चर्चा सुरू आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि स्पॅनिश गोविंदांमध्ये इंग्रजीतून संवाद झाला. स्पॅनिश गोविंदा शिंदेंना दहीहंडी आणि स्पॅनिश ह्युमन टॉवर यांच्यामधील साम्य, थ्रिल आणि कौशल्य याबद्दल इंग्रजीमध्ये सांगत होते. सध्या या क्षणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर मात्र झपाट्यानं व्हायरल होतोय.
Catalan I'm from Barcelona. Yeah, it's the second time. First time in uh, twenty eleven.
Bravo,
Yeah, I like Govinda.
बाळाला हवं हे केलं पाहिजे ना ते आता. ते झाल्यानंतर
Human Towers is my passion, my life. Yeah, my hobby, but here I love him make biggest
तो दहा हजाराचा जो रेकॉर्ड आहे ना, तो यांच्या चाळीस वर्षापूर्वीचा रेकॉर्ड. पंधरा दर पंधरा दिवसांनी लावतो आपण. मागच्या वर्षी सगळ्या पाठवतो, सगळं आयोजन यायचं. Last year big boss
Yeah, yeah, yeah.
हे माझ्या
Yes.
या ठिकाणी अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांनी.
Bureau report, Maharashtra news twenty four.